मी एक मॉडर्न मुलगी होते आणि माझं लग्न एका गरीब पुजाऱ्यासोबत झालं होतं. तो प्रत्येक वेळेला देवाचे आभार मानायचा. खरं तर घरामध्ये इतकं चांगलं स्वादिष्ट जेवण देखील बनत नव्हतं. वैतागून मी माझ्या प्रियकरासोबत पळून गेले आणि हरामाचं आयुष्य जगू लागले. मी रोज लाखो रुपये खर्च करायचे. अशा प्रकारे 10 वर्ष निघून गेली. मग मला कॅन्सर झाला. मी लास्ट स्टेजवर होते की तेव्हा मला देवाची आठवण आली. मी पुन्हा परत माझ्या नवऱ्याकडे आले तेव्हा असं वाटलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. कारण की मी त्यावेळेला आरशासमोर उभे राहून अगदीच अविश्वासाने स्वतःच्या चेहऱ्याकडे पाहत होते, स्वतःच्या शरीराकडे पाहत होते, जो अगदीच सांगाडा झाला होता. एकेकाळी माझ्या सुंदर चेहऱ्यावर लाखो मुलं मरायची, परंतु आज कोणीही माझ्या चेहऱ्याला पाहणं पसंत करत नव्हतं. माझे सुंदर डोळे यावेळेला काळ्या वर्तुळामध्ये बुडाले होते. माझ्या डोळ्यातून वेगाने अश्रू वाहू लागले आणि मी जोरात ओरडू लागले, नाही, असं होऊ शकत नाही, ही मी नाही, ही तर कोणीतरी दुसरीच आहे. मी तर खूप सुंदर आहे, मी अजूनही सुंदर आणि तरुण आहे. मी माझे केस दोन्ही हातांनी पकडले आणि जोरजोरात ओढू लागले. अत्यंत लाचारपणा त्यावेळेला मला जाणवत होता आणि त्यासोबतच या गोष्टीचं देखील दुःख होतं की मी ऐन तारुण्यातच एका भयानक आजाराने ग्रासले गेले होते. अचानकच खोलीचा दरवाजा उघडला आणि कामेश हसतच खोलीच्या आतमध्ये आला. मला पाहून त्याचं हसू एकदमच गायब झालं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक गंभीरता आली. तू अजूनही इथे काय करतेस? सामान उचल आणि माझ्या घरातून निघून जा. मी अजून तुझं ओझं सहन करू शकत नाही. हे तू माझ्यासोबत कसं बोलतोस? मी इथून निघून गेले तर मग कुठे जाणार? विसरू नकोस, खूप वर्ष मी तुला पोसलेलं आहे, वर्षानुवर्ष मी तुला पोसलं आहे आणि जेव्हा तुझी बारी आली आहे तेव्हा तू माझ्यासोबत असं वागू शकत नाहीस. माझं मन जे करेल ते मी करू शकतो आणि गोष्ट जर तुझ्या खाण्यापिण्याची आहे तर या टप्प्यावर मीच तुला पोचवलं आहे. आता लवकरात लवकर इथून बाहेर निघण्याची तयारी कर आणि माझं डोकं खाऊ नकोस. असं बोलून तो कपाटात काहीतरी शोधू लागला. मला अंदाज आला होता की त्याचं मन माझ्यावरून भरलं आहे आणि आता त्याला कसंही करून माझ्यापासून सुटका मिळवायची आहे. परंतु मी देखील इतक्या लवकर त्याला सोडायला तयार नव्हते. बरीच वर्ष मी त्याच्यावर मी कमावलेले पैसे खर्च केले होते. खूप वेळ मी त्याला पाहतच बसले. तो त्याच्यासाठी ड्रेस निवडत होता. नक्कीच आज पुन्हा एकदा त्याला कोणत्या तरी मुलीला भेटायला जायचं होतं. थोड्या वेळानंतर मी माझ्या समोरची खुर्ची बाजूला केली आणि त्याच्यासमोर जाऊन उभी राहिले. मी त्याला म्हणाले, माझ्यावर फक्त एक उपकार कर. जर मी तुझ्यावर उपकार केले नाहीत तर तू माझं काय वाकडं करशील? तो माझ्या नजरेला नजर मिळवून बोलू लागला. त्यावेळेला माझी हिंमत होत नव्हती की त्या नालायक माणसाला अक्षरशः ओरबाडून काढावं, परंतु त्यावेळेला माझ्या असहाय्यतेची परीक्षा होती, लाचारपणाची परीक्षा होती. खूप मुश्किलीने मी माझ्या मनात निर्माण झालेल्या रागावर नियंत्रण मिळवलं. जसजसा माझा कॅन्सर वाढत होता तसतसा माझ्या रागातही वाढ होत होती. मी त्याला म्हणाले, मी तुझं काहीच वाकडं करू शकत नाही आणि याबद्दलचं वाईट मला पूर्ण आयुष्यभर वाटत राहील.
तू फक्त माझं एक छोटंसं काम कर, मला माझ्या नवऱ्याच्या घरासमोर सोडून दे. मग त्यानंतर मी तुझ्या आयुष्यातून कायमस्वरूपी निघून जाईन आणि कधीही तुझ्याकडे मागे वळून पाहणार नाही. माझं बोलणं ऐकून तो मोठ्या आवाजात हसू लागला. त्याला अशा प्रकारे हसताना पाहून मला असं वाटलं जणू काय त्याची मानसिक स्थिती खराब झाली आहे. मी तुला कोणता विनोद सांगितला नाही, फक्त तुझ्याकडे एक छोटीशी मदत मागितली आहे. पण मला तर या गोष्टीवर हसू येतंय की तू तुझ्या नवऱ्याकडे परत जाण्याबद्दल विचार करतेस. मॅडम, हा विचार तुमच्या मनात आलाच तरी कसा? तुला काय वाटतं, तू त्याच्याजवळ गेलीस, त्याच्याकडे माफी मागितलीस तर तो तुला माफ करेल? अजिबात नाही. तो तर तुझ्या चेहऱ्याकडे पाहणंही पसंत करणार नाही. हा तुझा प्रॉब्लेम नाही, हा माझा प्रॉब्लेम आहे. मी स्वतः ते सगळं बघेन. तू फक्त आणि फक्त मला त्याच्या घरासमोर सोड. ठीक आहे, मी तुझ्यावर हे उपकार करायला तयार आहे, परंतु तुला याची छोटीशी किंमत मोजावी लागेल. जेव्हा मी त्याच्या नजरेकडे पाहिलं तेव्हा त्याची नजर माझ्या गळ्यात असलेल्या सोन्याच्या चेनकडे होती. मी दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे ती चेन काढून त्याच्या हातात दिली. सध्या तरी त्याचं बोलणं ऐकण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. तो अगदीच खदखदून हसू लागला आणि बोलू लागला, खरंच मला तुझ्यासोबत आयुष्य घालवून खूप मजा आली. मागची 10 वर्ष माझ्या आयुष्यातली सर्वात सुंदर वर्ष होती. माझ्यावर तू खूप उपकार केले आहेस. ठीक आहे, चल, त्याची देखील परतफेड मी लवकरच करेन. मी रोज तुझ्या फोटोला नवीन हार घालत जाईन आणि देवाकडे तुझ्या आत्म्याला शांतता मिळू दे यासाठी प्रार्थना करेन. तसंही तू मेल्यानंतर तुला या गोष्टीची सर्वात जास्त गरज असेल. असं बोलून तो पुन्हा जोरजोरात हसू लागला. मी त्याला म्हणाले, इतका जास्त अभिमान बाळगण्याची गरज नाही. काय माहीत की उद्या जाऊन तुझाच मृत्यू. याच्या आधी मी अजून काही बोलेन त्याने माझं तोंड दोन्ही हातांनी पकडलं आणि जोरात ओरडत बोलू लागला, खबरदार जर तू माझ्यासमोर मरण्याचं नाव घेतलंस. मी अद्याप मरणार नाही. अजूनही मला खूप जगायचं आहे. आता हसण्याची बारी माझी होती. मी त्याला म्हणाले, एकेकाळी मी देखील असाच विचार करायचे की मी एक दीर्घ आयुष्य जगेन आणि म्हातारी झाली की मगच मरेन. परंतु बघ माझ्यासोबत काय झालं आहे. एका अशा आजाराने ग्रासली गेली आहे ज्याच्यावर उपचार करणंही शक्य नाही. असं बोलून मी पुन्हा अश्रू ढाळू लागले. चल, आता जास्त निगेटिव्हिटी पसरवण्याची गरज नाही. मी तुला तुझ्या नवऱ्याच्या घरासमोर सोडून येतो. तुला त्याच्या घराचा पत्ता माहीत आहे का? मी अगदी लगेचच होकारार्थी मान हलवली. काही दिवसांपूर्वीच माझं माझ्या मैत्रिणीसोबत बोलणं झालं होतं. मी तिला सांगूनच माझ्या नवऱ्याचा पत्ता शोधून काढला होता. परंतु जेव्हापासून तिने मला पत्ता सांगितला होता तेव्हापासून तिने माझ्यासोबतचे सगळे संबंध देखील तोडले होते. माझ्यासोबत बोलणं सोडून दिलं होतं. पुन्हा मी तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा नंबरच लागत नव्हता. एकतर तिचा नंबर बंद झाला होता किंवा तिने नंबर बदलला होता. त्यामागचं काय कारण होतं हे देखील मला माहीत नव्हतं. मी शांतपणे त्याच्या गाडीत जाऊन बसले. ती गाडी मी मागच्या वर्षी माझ्या कष्टाच्या पैशाने विकत घेऊन कामेशला दिली होती आणि आता मला पश्चाताप होत होता की जर मी ते सगळे पैसे त्याच्यावर वाया घालवले नसते आणि स्वतःसाठी वाचवून ठेवले असते तर आज मी त्याच्यावर अवलंबून राहिले नसते.
इतकं निरखून माझ्या गाडीला पाहू नकोस, नाहीतर असं नको व्हायला माझ्या गाडीला तुझी नजर लागून तिला काहीतरी होईल. मी अगदीच रागाने कामेशकडे पाहिलं, जो अगदीच राक्षसाप्रमाणे हसत होता. मी त्याला म्हणाले, जास्त मुलींच्या भानगडीत अडकू नकोस, जरा चांगले कर्म देखील कर. मॅडम, मी तुझी मानसिक स्थिती समजू शकतो. मला माहीत आहे तू यावेळेला फक्त आणि फक्त स्वर्गासाठी आसुसलेली आहेस. परंतु एक गोष्ट मी तुला सांगूनच टाकतो की स्वर्ग इतक्या सहजासहजी मिळत नाही. स्वर्ग मिळवण्यासाठी खूप सारा त्याग करावा लागतो, खूप पुण्य कमावं लागतं. तू तुझ्या आयुष्यातल्या मागच्या वर्षांवर नजर टाकू शकतेस आणि आठवू शकतेस की तू किती त्याग केला आहेस, किती पुण्य केलं आहेस. बास कर, तुझं तोंड बंद ठेव, मला तुझ्यासोबत काहीही बोलायचं नाही. असं बोलणं ऐकून मला खूप जास्त त्रास होत होता आणि माझ्या मनात फक्त आणि फक्त भीतीच वाटत होती. मी त्याच्यासमोर हात जोडले आणि त्याला शांत राहायला सांगितलं. तसंही मला तुझ्यासोबत बोलायची इच्छा नाही, पण तूच मला प्रत्येक वेळेला बोलायला भाग पडतेस. आता त्याने त्याचं लक्ष गाडीकडे वळवलं. थोड्या वेळातच मी एका खूप मोठ्या घरासमोर जाऊन उभी राहिले. काही क्षण तर मी त्या घराकडे पाहतच राहिले. मला अजूनही विश्वास बसत नव्हता की हे माझ्या नवऱ्याचं घर आहे. मी कामेशला विचारलं, हे खरंच त्या पुजाऱ्याचं घर आहे? विश्वास तर मलाही बसत नाही की हे त्या गरीब माणसाचं घर आहे. थांब, मला इथे कोणाला तरी विचारू देत. असं बोलून तो लगेच गाडीतून खाली उतरला. जेव्हा त्याने वॉचमॅनला विचारलं तेव्हा वॉचमॅनने त्याच्या शंकेला पुष्टी दिली. कामेशचं तोंड हैराण होऊन उघडंच राहिलं. कामेश बोलू लागला, जर तुझ्या नवऱ्याने तुला आता स्वीकारलं मग तर तुला लॉटरीच लागेल, परंतु माझी प्रार्थना हीच आहे की त्याने तुला स्वीकारू नये आणि तू कुत्र्यासारखी मरावी. तो अगदीच क्रूरपणे हे सगळं म्हणाला होता आणि मी याचा विचार करून पश्चाताप करत होते की याच्यापेक्षा चांगलं होतं की जर मी माझ्या नवऱ्याजवळच थांबले असते, निदान माझ्यासोबत हे सर्व घडलं नसतं. मला तिथे सोडून तो घाईघाईने तिथून निघून गेला. वॉचमॅननं मला पाहिलं तेव्हा तो धावतच माझ्याजवळ आला. काही क्षण तो माझ्या चेहऱ्याकडे पाहत राहिला आणि मग बोलू लागला, ताई साहेब, तुम्ही इथे का उभे आहात? लवकर आतमध्ये या. वॉचमॅनचं बोलणं ऐकून मला असं वाटलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली आहे. कदाचित त्याला वाटलं असेल की मी कोणीतरी दुसरीच आहे किंवा खरंच त्याने मला ओळखलं होतं. माझ्या घशात अश्रूंचा एक गोळा अडकला. माझ्यामध्ये इतकी देखील हिंमत नव्हती की मी त्याला विचारू शकेन की तू मला कसा ओळखतोस. त्यावेळेला मी माझ्या मनातल्या मनात एक आनंदाची भावना निर्माण केली होती. मला असं वाटलं की जर मी त्याला विचारलं आणि जर माझा तो गोड गैरसमज दूर झाला तर मला खूप वाईट वाटेल. मी त्याला म्हणाले, मी तुझ्या साहेबांना भेटायला आले आहे. वॉचमॅनच्या चेहऱ्यावर हसू आलं. तो बोलू लागला, हो, मला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. साहेबांनी मला सांगितलं होतं की तुम्ही जेव्हाही या घरात याल तेव्हा मी तुम्हाला अगदी आदराने घरात घेऊन यावं. मी वॉचमॅनला विचारलं, तू मला कसा ओळखतोस? माझं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू आलं आणि तो हसत बोलू लागला, अहो ताईसाहेब, तुम्हाला कोण ओळखणार नाही? बाकीची चौकशी, बाकीचा तपशील तुम्ही आत जाऊन साहेबांकडूनच घ्या. जर सगळं बोलणं इथेच झालं तर तुमची सगळी उत्सुकता इथेच संपून जाईल.
असं बोलून त्याने मला घराच्या आतमध्ये पाठवलं. मी अगदी धक्क्यात त्या घराच्या आतमध्ये दाखल झाले. ते घर माझ्या विचारापेक्षा देखील खूप जास्त सुंदर होतं. अशा प्रकारचं घर मी नेहमीच स्वप्नात पाहिलं होतं. जरी मी पूर्ण आयुष्यभर कष्ट केले असते तरी देखील मी कधीही असं घर बांधण्यात यशस्वी झाले नसते, जे घर माझ्या नवऱ्याने 10 वर्षातच बांधलं होतं. त्यावेळेला मला एका गोष्टीची जाणीव झाली की मी अजूनही माझ्या नवऱ्याची बायको आहे. जेव्हा मी त्याला सोडून गेले होते तेव्हा मी त्याच्याकडून घटस्फोट घेतला नव्हता. हाच विचार करून मला खूप आनंद वाटत होता. परंतु दुसऱ्या क्षणी जेव्हा माझ्या मनात माझ्या प्रियकराचा विचार यायचा तेव्हा माझा आनंद सर्व मातीत मिसळायचा. अचानक एक कामवाली तिथे आली आणि हसत हसत बोलू लागली, ताईसाहेब, तुम्ही इथे का उभे आहात? लवकर लवकर आत या, मी साहेबांना आनंदाची बातमी देऊन येते. तिने अत्यंत आदराने मला बसायला सांगितलं. मी हळूहळू पावलं उचलत त्या हॉलमधील सोफ्यावर जाऊन बसले. मला खूप रडू येत होतं. मन करत होतं की अगदी ढसाढसा रडावं. ज्या माणसाच्या इज्जतीला मी अगदीच मातीत मिसळलं होतं त्याच्या घरात मला आजही आदर दिला जात होता. मी खरोखरच एक अयशस्वी स्त्री सिद्ध झाले होते, जी ना एक चांगली बायको होऊ शकली आणि नाही एक चांगली आई होऊ शकली आणि ना एक चांगली मुलगी होऊ शकली. मी आयुष्याच्या प्रत्येक वळणावर अगदी अयशस्वी झाले होते. मला सर्वात जास्त दुःख या गोष्टीचं वाटत होतं की मी देवाची चांगली भक्त देखील होऊ शकले नाही. मी नेहमीच देवाचे नियम तोडले होते आणि नेहमीच अशी कामं केली होती ज्याच्यासाठी आपल्या धर्मामध्ये सक्तीने मनाई केली होती. या सगळ्यात कधीकधी मला असं वाटायचं की या सगळ्यांमध्ये जास्त हात माझ्या आजूबाजूला असलेल्या व्यक्तींचा आहे, ज्यांना मी माझ्या इच्छेने माझ्या आयुष्यात सामील केलं होतं. आई नेहमीच मला या गोष्टीचा सल्ला द्यायची की लोकांची निवड करताना अत्यंत हुशारीने आणि चलाखीने करायला पाहिजे आणि नेहमीच अशा लोकांना आपल्या आजूबाजूला ठेवलं पाहिजे जे लोक तुमची कदर करू शकतील, ज्या लोकांना तुम्हाला इज्जत देणं माहीत असेल आणि सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यांना तुमच्या संस्कृतीचं रक्षण कसं करावं हे माहीत असेल. तेव्हा आईचं बोलणं मी गांभीर्याने घेत नव्हते, परंतु आता आईचे शब्द मला अगदीच प्रकर्षाने आठवत होते. अचानक मला दरवाजा उघडल्याचा आवाज आला. मी माझ्या जागेवर उभी राहिले. माझ्यामध्ये इतकी देखील हिंमत नव्हती की मी मागे वळून पाहू शकेन. पावलांचा आवाज ऐकू आला तसे माझ्या हृदयाचे ठोके देखील वाढले होते आणि तो माझ्यासमोर येऊन उभा राहिला. तो खूप जास्त बदलला होता, परंतु त्याच्या डोळ्यात अजूनही तीच चमक होती आणि आजही त्याचे खांदे अगदी आदराने झुकलेले होते. आणि मग तो जे बोलला ते ऐकून मला असं वाटलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली आहे. मी विचारही करू शकत नव्हते की तो, आई, मला या गरीब पुजाऱ्यासोबत लग्न करायचं नाही. मी तुला आत्ताच सांगते आई, नाहीतर मी घरातून पळून जाईन, परंतु माझं आयुष्य या माणसामुळे खराब करणार नाही. मी आईसमोर बसून हट्ट करत होते. मी नेहमीच एका श्रीमंत माणसाबरोबर आयुष्य जगण्याचं स्वप्न पाहिलं होतं, कारण की मी खूप जास्त सुंदर होते आणि मला असंच वाटायचं की माझ्यासाठी एखाद्या राजवाड्याच्या राजपुत्राचं स्थळ येईल. बकवास बंद कर. तुझ्या वडिलांचा निर्णय आहे आणि तू तुझ्या वडिलांना चांगलंच ओळखतेस. जेव्हा ते एखादी गोष्ट ठरवतात मग त्यानंतर ते त्यावरून मागे फिरत नाहीत. याशिवाय तुझ्या वडिलांनी त्या लोकांना शब्द देखील दिला आहे. आईचं बोलणं ऐकून मी रडू लागले. मी म्हणाले, माझ्यासोबत इतका अत्याचार तू कसा करू शकतेस? बेटा, मी तुझ्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय करत नाही, उलट तुझ्यावर तर एक खूप मोठा उपकार करत आहे. तुला असं वाटत नाही का की तुझं भविष्य सुरक्षित असावं? मी आईसमोर हात जोडले आणि म्हणाले, सध्या तरी या जगामध्ये मला माझं आयुष्य जगण्यासाठी एका मजबूत आधाराची गरज आहे. मेल्यानंतर माझं काय होतंय याचा विचार मी तेव्हा करेन. मी अगदीच उद्धटपणे आईसोबत बोलत होते. दुसऱ्या दिवशी तो पुजारी 2-3 लोकांना त्याच्यासोबत घेऊन आला. आई लगेचच खोलीत आली आणि मला बोलू लागली, लवकर तयार हो, आज तुझं लग्न होणार आहे. आईने तर मला माझ्या प्रियकरासोबत बोलण्याची देखील संधी दिली नाही आणि नाही मला घरातून पळून जाण्याची संधी दिली. मी अगदीच अविश्वासाने माझ्या बहिणीच्या चेहऱ्याकडे पाहू लागले. ती हैराणीने माझ्याकडेच पाहत होती. ती देखील असं घाईघाईत लग्न करण्याच्या बाजूने अजिबातच नव्हती. परंतु आईच्या समोर आम्ही दोघीही काहीच बोलू शकलो नाही. रडत रडत माझं त्या माणसासोबत लग्न झालं, ज्याला मला बघायचीही इच्छा नव्हती. त्यानंतर आई बोलू लागली की तुझ्या नवऱ्याची नेहमीच काळजी घे आणि त्याची सगळी कामं त्याने सांगण्यापूर्वीच पूर्ण करत जा. मी आश्चर्याने आईकडे पाहिलं आणि तिला विचारलं, याचा काय अर्थ आहे? हो, तू आता तुझ्या नवऱ्यासोबत घरी जायचं आहे. आम्ही पूर्ण आयुष्य तुला आमच्या डोक्यावर बसवू शकत नाही. माझ्या प्रश्नाचं उत्तर आईऐवजी बाबांनी दिलं होतं. जेव्हा मी तिथून जाऊ लागले तेव्हा आई माझ्या कानात कुजबुजू लागली, ज्याला ऐकून मी खूपच घाबरले होते. आईने मला सांगितलं की तुझ्या बाबांना तुझ्या प्रेमप्रकरणाबद्दल समजलं होतं, त्यामुळेच त्यांनी इतकं मोठं पाऊल उचललं आहे. मी अगदी घाबरून आईकडे पाहिलं. आईने इशाऱ्यानेच मला बेफिकर राहण्याचा सल्ला दिला आणि सोबतच हे सांगितलं की तू तुझ्या वडिलांना कधीही याची जाणीव करू देऊ नकोस की मी तुला याबद्दल काही सांगितलं आहे, नाहीतर तू कधीही त्यांच्या नजरेला नजर मिळवू शकणार नाहीस. त्यावेळेला माझ्या मनात फक्त एकच विचार फिरत होता की बाबांनी माझ्याकडून बदला घेतला आहे. मी खूप उदास झाले. त्यानंतर मी स्वतःला वचन दिलं होतं की काहीही होऊ देत, मी पुन्हा माझ्या माहेरी कधीच जाणार नाही. जेव्हा मी माझ्या नवऱ्यासोबत सासरी आले तेव्हा इथे येऊन माझं आयुष्य अधिकच बिकट झालं. माझा नवरा उठता बसता देवाचं नाव घ्यायचा, परंतु त्याच्याजवळ ना काही खाण्यासाठी होतं आणि नाही घालण्यासाठी चांगले कपडे होते. एके दिवशी वैतागून मी त्याला विचारलं की तू देवाचे इतके आभार का मानतोस? कोणत्या गोष्टीवरून तू देवाचे इतके आभार मानतोस? माझं बोलणं ऐकून तो हसू लागला आणि बोलू लागला, देवाने मला निरोगी ठेवलं आहे यासाठी देवाचे आभार मानतो आणि राहण्यासाठी हे घर दिलं आहे त्यासाठी आभार मानतो. या तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याशिवाय देखील देवाने दिलेलं खूप काही आहे. याशिवाय देखील देवाने दिलेलं खूप काही आहे.
नवऱ्याचं बोलणं ऐकून मी दोन्ही हात माझ्या डोक्यावर मारायचे. एके दिवशी मी त्याला म्हणाले की जेवायला घरामध्ये काहीच नाही. तो मला बोलू लागला, किचनमध्ये कालची भाकरी असेल ती खा आणि देवाचे आभार मान. मी म्हणाले की ती भाकरी कडक झाली आहे. काही क्षण तो गप्प बसला आणि मग बोलू लागला, सध्या तरी त्यातच भागव, मग मी थोड्या वेळात तुझ्यासाठी काहीतरी खायला आणतो. संध्याकाळपर्यंत मी वाट पाहत राहिले. मग संध्याकाळी तो माझ्यासाठी 2 भाकऱ्या घेऊन आला. मी त्याच्यासमोर बसून जेवत होते तर तो शांतपणे बाजूला बसला होता. मला माहीत होतं की त्यानेही अजून जेवण केलं नसेल. इच्छा नसून देखील मी एक भाकरी त्याच्याकडे दिली. माझं पोट पूर्णपणे भरलं नव्हतं. भरीस भर म्हणजे आमच्या परिसरात एक अशी मुलगी आली जी खूप जास्त श्रीमंत होती. रोज तिच्या घरातून वेगवेगळ्या पदार्थांचे खमंग वास यायचे. माझ्या मनात देखील त्यावेळेला खूप इच्छा व्हायची. त्या मुलीला माझ्या घराच्या परिस्थितीबद्दल अगदी चांगल्या पद्धतीने ठाऊक होतं, परंतु मजाल तिची की तिने कधी माझी मदत करण्याचा प्रयत्न केला असेल. एके दिवशी ती माझ्या घरी आली. तिच्या हातामध्ये एक ट्रे होता ज्यामध्ये नक्कीच खीर होती. मी तिला पाहिलं तेव्हा मी काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिले. तसं तर मी नेहमीच तिला दुरून पाहायचे. आज ती पहिल्यांदा माझ्या इतक्या जवळ आली होती. ती मुलगी माझ्या विचारापेक्षा देखील खूप जास्त सुंदर होती. तिचा रंग गोरा होता आणि तिने खूप महागडे कपडे घातले होते. ती त्यावेळेला मला एका चित्रपटामध्ये एक हिरोईनच दिसत होती. ती देखील मला पाहून हैराण झाली. ती मला बोलू लागली, मी तुझ्यासोबत बोलू शकते का? मी लगेचच होकारार्थी मान हलवली. ती पटकन खुर्चीत जाऊन बसली आणि बोलू लागली, मी तुला आधी कुठेतरी पाहिलं आहे. आता मला समजलं की ती माझ्या प्रियकराची चुलत बहीण आहे. मी खूपच घाबरले. तिने मला सांगितलं, धीर दिला आणि बोलू लागली, तुला घाबरण्याची गरज नाही. तू तर इतकी सुंदर आहेस, मग तू या गरीब घरात काय करत आहेस? तुझ्यापुढे अजून खूप आयुष्य पडलं आहे. तुला तर मॉडेलिंगमध्ये देखील काम मिळू शकतं. याशिवाय खूप साऱ्या जाहिरातीमध्ये देखील तू काम करू शकतेस. तसंही कामेशने हे काम सुरू केलं आहे. मला खात्री आहे की तो तुझी नक्कीच मदत करेल. मी तिच्याकडं पाहिलं आणि तिला म्हणाले, माझ्याकडून कामेशचा नंबर डिलीट झाला आहे. ती हसू लागली आणि बोलू लागली, हा तर काहीच प्रॉब्लेम नाही, थांब मी आत्ताच तुझं कामेशसोबत बोलणं करून देते. तिने माझ्यासमोरच कामेशला फोन लावला आणि मग अशा प्रकारे माझं कामेशसोबत बोलणं झालं. तेव्हा मी त्याला माझ्यासोबत काय काय घडलं हे सर्व सांगितलं. तो देखील खूप जास्त दुःखी झाला आणि मग त्याने मला सांगितलं की तू तुझ्या नवऱ्याला सोडून दे आणि माझ्याकडे ये, मी तुला अगदीच आरामाचं आयुष्य देईन. कामेश आणि त्याच्या या चुलत बहिणीने मला याआधी देखील याचा सल्ला दिला होता की मी वेगवेगळ्या जाहिरातीमध्ये काम करावं, परंतु त्यावेळेला मी त्यांच्या त्या बोलण्याकडे दुर्लक्ष करायचे. तेव्हा मला स्वतःलाच ती गोष्ट आवडत नव्हती, परंतु आता गरिबीमुळे मी इतकी जास्त वैतागले होते की मला त्यांचं ते सगळं बोलणं ठीक वाटू लागलं. अशा प्रकारे पुन्हा एकदा माझं कामेशसोबत बोलणं सुरू झालं आणि त्याचा नंबर मला त्याच्या बहिणीने आणून दिला. मी माझ्या नवऱ्यापासून अगदीच विभक्त झाले होते. आता मी त्याच्यासमोर जेवणाचं रडगाणं देखील गात नव्हते, कारण की जेवण माझ्यासाठी कामेशच्या चुलत बहिणीच्या घरून यायचं. माझा नवरा एके दिवशी मला बोलू लागला, खूप लवकरच आपल्या घरातली परिस्थिती बदलणार आहे, तेव्हा मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेन आणि जगातील प्रत्येक वस्तू तुझ्या पायात आणून ठेवेन.
तो अगदीच प्रेमाने माझ्या चेहऱ्याकडे पाहत होता आणि हे वचन देत होता. तर मी अगदीच तिरस्काराने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला म्हणाले की मला आता तुझ्या वस्तूंची गरज पडणार नाही. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भीती आली. त्याचं हसू देखील गायब झालं. मला हा पुजारी अजिबात आवडत नव्हता. काही दिवसांपूर्वीच मला एका शेजारच्या बाईकडून समजलं होतं की हा पुजारी एक वर्षांपूर्वीच इथे आला होता. तिने मला त्या पुजाऱ्याबद्दल आणि पुजाऱ्याच्या भूतकाळाबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु मी तिचं अजिबात ऐकलं नाही आणि तिला सांगितलं, काकू मला यामध्ये अजिबातच रस नाही. काकू हैराणीने माझ्याकडे पाहू लागली आणि बोलू लागली, अरे हे तू काय बोलतेस? जर तुला स्वतःच्या नवऱ्यातच रस नाही तर मग कोणत्या व्यक्तीमध्ये रस आहे? तिचं बोलणं ऐकून माझ्या मनामध्ये कामेशचा चेहरा फिरू लागला, परंतु तिच्यासमोर मी कामेशचा उल्लेख करून पूर्ण परिसरात स्वतःला प्रसिद्ध करू इच्छित नव्हते. दुसरीकडे आई देखील सारखं सारखं हट्ट करत होती की मी एकदा माहेरी येऊन जावं. खरं तर आईला माझ्या परिस्थितीबद्दल समजलं होतं आणि ती माझ्यासाठी खूप टेन्शनमध्ये होती, परंतु मी देखील स्वतःला वचन दिलं होतं की काहीही होऊ देत, मी मागे वळून त्यांच्याकडे जाणार नाही. आणि मग एके दिवशी मी कामेशसोबत पळून गेले. त्या दिवशी मी खूप घाबरले होते. मी जेव्हा कामेशकडे लग्नाची मागणी केली तेव्हा तो बोलू लागला, अरे यार, लग्नाची काय गरज आहे, आपण असंच आयुष्यभर एकमेकांसोबत राहू शकतो. मी हैराणीने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा मला बोलू लागला, अरे यार, हा मॉडर्न जमाना आहे, तू देखील आता जुन्या बायकांप्रमाणे लग्न लग्न करत बसू नकोस. तुला माहीत आहे ना की मला लग्नाच्या नावाने किती चीड येते. त्यावेळेला मी त्याला काहीच म्हणाले नाही आणि विचार केला की पुन्हा नंतर कधीतरी त्याच्याशी याबद्दल बोलेन. त्याने मला छोट्या छोट्या जाहिरातीमध्ये काम मिळवून दिलं आणि मग माझ्या सौंदर्यामुळे मला मोठमोठ्या ठिकाणी काम मिळू लागलं. मोठमोठ्या कंपन्या मला निवडू लागल्या. फक्त हेच नाही तर त्यासोबतच मी अवैध कामांमध्ये देखील गुंतले गेले. जिथे कुठे जायचे लोकांच्या नजरा माझ्यावरच अडकायच्या आणि मग जो माणूस मला जास्त पैसे देण्यासाठी तयार व्हायचा मग मी त्या माणसाची व्हायचे. माझ्या मनातून देखील लग्नाचा विचार निघून गेला होता. आता माझं ध्येय फक्त आणि फक्त पैसा कमावणं हाच होता. मी जे काही कमवायचे ते पैसे शूज, कपड्यांवर खर्च करायचे किंवा कामेशला महागडे महागडे गिफ्ट द्यायचे, कारण की मी या टप्प्यावर फक्त आणि फक्त त्याच्यामुळेच पोहोचले होते. परंतु मग अचानक माझी तब्येत खराब राहू लागली. मला जे प्रोजेक्ट मिळाले होते ते सगळे प्रोजेक्ट माझ्या हातातून निघून गेले. त्यांचे पैसे देखील मी परत केले. मला समजलं की मी तर खूप गरीब आहे. जितके काही पैसे माझ्याकडे होते ते सगळे पैसे मी शूज आणि कपड्यांवर खर्च केले होते. जेव्हा मी कामेशसोबत पैशांबद्दल बोलले तेव्हा त्याने सरळ सरळ नकार दिला. आणि मग एक अशी वेळ आली की मला माझी तपासणी करण्यासाठी एका सरकारी दवाखान्यात जावं लागलं, जिथून मला समजलं की मी या कॅन्सर या रोगाने ग्रासले आहे आणि शेवटच्या टप्प्यात आहे.
तुला माहीत आहे, मी बरीच वर्ष तुझी वाट पाहिली. पुजाऱ्याचं बोलणं ऐकून मला विश्वासच बसला नाही. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. मी त्याला म्हणाले की मी तर तुला फसवलं आहे. तो हसू लागला आणि बोलू लागला, हो, तू माझी फसवणूक केली आहेस, परंतु मी माझ्या हृदयाचं काय करणार, जे फक्त आणि फक्त तुझ्यासाठीच धडधडत होतं. तो मला बोलू लागला, प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळेला माझ्या मनात फक्त हाच विचार असायचा की तू परत येशील आणि मी रोजच तुझी वाट पाहायचो, परंतु तू याला खूप उशीर केलास. त्यावेळेला मला मनापासून खूप वाईट वाटलं. आता मला हे समजलं होतं की तो एक खूप मोठा जहागीरदार होता, परंतु कौटुंबिक वातावरणामुळे, तणावामुळे त्याच्या वडिलांनी त्याला काही काळासाठी या ठिकाणी त्यांच्या घरापासून थोडं लांब पाठवलं होतं. जसे ते कौटुंबिक वाद संपले, त्याच्या वडिलांनी त्याला पुन्हा परत बोलावलं आणि मग सगळी संपत्ती त्याच्या नावावर केली. मी त्याला म्हणाले, परंतु आता मी तुझ्या लायकीची राहिली नाही, मला कॅन्सर झाला आहे आणि मी शेवटच्या टप्प्यात आहे. तो बोलू लागला, तू काळजी करू नकोस, मी तुला मोठ्यातल्या मोठ्या डॉक्टरकडे घेऊन जाईन आणि तुझ्यावर उपचार करेन. माझ्या नवऱ्याने माझ्यावर उपचार केले. तेव्हा मला ते डॉक्टर बोलू लागले, तुम्ही कोणत्या डॉक्टरकडे चेकअप केलं आहे? मी हैराणीने त्याच्याकडे पाहिलं. त्याने मला सांगितलं की कॅन्सरची अजून फक्त सुरुवात आहे, जे खूप लवकरच ठीक होईल, परंतु त्यासाठी खूपच महागडे उपचार करावे लागतील. तो पुजारी बोलू लागला की पैशांची काळजी करू नका, जितके पैसे लागतील देण्यासाठी तयार आहे. आणि मग अशा प्रकारे माझ्यावर उपचार होऊ लागले. काही महिन्यातच मी अगदी पूर्णपणे ठीक झाले. मी माझ्या नवऱ्यासमोर खूपच शरमले होते, परंतु माझा नवरा खूपच निस्वार्थी होता. त्याने कधीही मला भूतकाळावरून टोमणा मारला नाही. मला वाटत होतं जणू काही देवाने माझा तो पश्चाताप स्वीकारला आहे. त्यानंतर मी माझं पूर्ण आयुष्य आपल्या धर्मानुसार वागू लागले आणि त्यानंतर मला समजलं की चांगल्या कर्मानेच आपल्याला आपलं चांगलं आयुष्य जगता येतं. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.